मराठी माणसांवर हल्ले करणाऱ्या काँग्रेसला उद्धव ठाकरेंनी जवळ केले, हे दुर्भाग्य: नरेंद्र पाटील. ज्या मराठी माणसांवर काँग्रेसने सातत्याने हल्ले केले त्याच काँग्रेसला उद्धव ठाकरेंनी जवळ केले. मराठी माणसांच्या जीवावर उभी राहिलेल्या संघटनेच्या मुळावरच उद्धव ठाकरे उठल्याची टीका अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली विकास कामे, धोरणात्मक निर्णय नाना पटोले यांना दिसत नसेल तर त्यांना चष्मा आणि पीए बदलण्याची वेळ आली आहे, असंही नरेंद्र पाटील यांनी नमूद केलं. ते सोलापूर येथे माध्यमांशी बोलत होते. नरेंद्र पाटील म्हणाले, राज्यातील महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत. त्यांनी पहिल्या टप्प्यातही प्रचार केला, दुसऱ्या टप्प्यातही प्रचार करत आहेत. पंतप्रधान मोदी हे घाबरून प्रचार करत नाहीत, त्यांनी केलेल्या कामाचा ते प्रचार करत आहेत. ज्या मराठी माणसांवर काँग्रेसने सातत्याने हल्ले केले त्याच मराठी माणसांच्या जीवावर शिवसेना उभी राहिली. बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, काँग्रेससोबत गेलो तर माझी दुकानदारी बंद करेल. बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हे काँग्रेसच्या मॅडमला भेटतात आणि युती करतात, हे दुर्भाग्य असल्याचं पाटील यांनी नमूद केलंय.
किंवा कसं पाहताय आपण?
बघा, राजकारणामध्ये हे मोठं मन लागतं. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीच्या माध्यमातून स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबरचे संबंध आणि तो संबंधाचा आधार धरून त्यांच्या चिरंजीवांना काही अडचण आली तर मी मदत करेल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे मोठ्या मनाची मंडळी आहेत. पण कधी उद्धव ठाकरेंकडनं तुम्ही ऐकलं का नरेंद्र मोदींचं कौतुक करताना? आज इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीनं मोदी साहेबांच्याबद्दल ते टीका टिप्पणी करतात, राजकारण म्हणून करावं, त्यांनी त्यांच्या कामकाजावरती करावं, कुठलं चुकलंय ते सांगावं, पण व्यक्तिशः टीका करण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे असणारे संजय राऊत हे सातत्याने करतात. म्हणजे आमचा नेता किती मोठ्या मनाचा आहे हे महाराष्ट्राला पाहायला मिळतं, ही महत्त्वाची बाब आहे.
अ, दुसरं एक असं बोललेलं आहे नरेंद्र मोदी की बाळासाहेबांवरती अ, माझं खूप प्रेम होतं, माझ्यावर त्यांचं होतं आणि त्यांच्यावरच्या प्रेमाप्रती अ, मी शिवसेनेचा एक नेता जो आहे त्याला आम्ही मुख्यमंत्री केलं, हीच माझी बाळासाहेबांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली आहे.
खरी गोष्ट आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी वेळोवेळी पक्षामध्ये ज्या दिवशी दुकानदारी उघडेल, ज्या वेळेला शिवसेनेची दुकानदारी होईल त्या दिवशी मी पक्ष बंद करेल. ज्या काँग्रेस पक्षाने मुंबईच्या मराठी माणसांच्यावरती सातत्याने हल्ले केले, ज्या मराठी मुद्द्यावरती घेऊन शिवसेना निर्माण झाली, त्याच शिवसेनेच्या प्रमुखांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव शिवसेनेच्या असणाऱ्या मॅडमना, सॉरी काँग्रेसच्या असणाऱ्या मॅडमना भेटतात.
आणि त्यांच्याबरोबर युती करताच हे दुर्भाग्य आहे. आणि म्हणून शिवसेने प्रमुखांनी हे स्वप्न पाहिलं होतं की एक सामान्य माणसाला मुख्यमंत्री करेल, तो सामान्य माणूस एक शेतकरी, एक रिक्षाचालक आणि आमचा सातारचा ढाण्या वाघ, त्याला मुख्यमंत्री केल्याबद्दल ज्या गर्वाने पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे, हाच गर्व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांना आनंद झाला असता. त्याच गर्वाने आज आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब बोलत आहेत.
नाना पटोले काही वेळापूर्वी अ, सोलापूरमध्ये होते आणि ते म्हणले की नरेंद्र मोदींसारखा नटसम्राट आम्ही पाहिला नाही, ते खूप खोटारडे आहेत.
नाना पटोलेंच्या या स्टेटमेंटबद्दल मी काही बोलू शकत नाही. याचं कारण असं आहे की प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्याकडे अनुदान येतं तर येतं, प्रत्यक्षात महिलांच्या असणाऱ्या उज्ज्वला गॅसचा निर्णय येतो येतो, सत्तरावी वय उजाडल्यानंतर आजोबा.
Bureau report, S B N Marathi, Solapur.